कशी का बातच्या बात साखर इसरते मा. हाई मला उधारी देते का, का करते का तर? दुकानदार, अर्धा किलो साखर दे गा, आणि नाही का डोक्याला लावाच्या खोबऱ्याच्या तेलाची एक बाटल देऊन दे.
हा, नाही नाही बाबा, ते उधारी धंदे मला सांगूच नको तू. तुझा नवरा त्या दिवशी आला होता, तेवढा मोठा सामान नेलं उधारीत, पैसे दिले का माझे?
माझे मा, मी त्या दिवशी त्या माझ्या नवऱ्याला पैसे दिलो ना का तुझे पैसे देवासाठी, उधारी नाही दिला ना तुझी.
काहून? त्या दिवशी ते नेलं, साखर नेलं, तो काय त्या किस नेलं, खोबरा किस, कोलगेट नेलं, साबणी नेलं, ते शॅम्पू नेलं.
देऊन देणार रे बापू, अर्धा किलो साखर दे. अर्धा किलो नसेल देना बनत तर पाव भरच दे रे. पाहुणे आले आहेत, घरी बसले आहेत, का सांगू मी त्याला? सपा माझी बदनामी होईल ना, माझ्या माहेरचे पाहुणे हो, तिच्या घरी साखरी लई महाग आहे म्हणतील.
मी काय आता त्या उधारीच्या भानगडीत पडे नाही ना, मला ते जुने पैसे देऊन टाक ना, मग तू नवीन घे. आता मी या उधारीच्या भानगडीत पडे नाही आता.
अरे बापू, माझ्या निंद्याचे पैसे भेटल्यावर देतो ना रे. हे मला अर्धा डझन अंडे देऊन टाक, पाहुणे आले आहेत रे बापू.
हा, ते अंडे गिंडे मला नको सांगू बघा, आमच्या घरी का फुकट येतील काय? पाय कांदा पाय, मी तुला पहिलं सांगत होतो, तुझा नवरा जर उधारीचे पैसे जर नाही दिले ना, तुझ्या घरची टीव्ही आणि तुझ्या नवऱ्याची सायकल मी उचलून आणल्याशिवाय राहणार नाही बाबा. चल तू निघ बाबा, आपल्या घरी निघ, तुझ्या घरी जा.
मरई नाही माझा कुत्रा कोटचा त्या बेवडा, वतू वतू येते ना, सपा उधाऱ्या करून ठेवते ना, कोटचे ना कोटचे पैसे खंडवू म्हणतो आता मी.